आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. मटका किंग नंदू नाईकच्या मटका धंद्यावर खडक पोलिसांचा छापा, महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून इमारत जमीनदोस्त. मटका किंग नंदकुमार नाईक याच्या शुक्रवार पेठेत असलेल्या मटका अड्ड्यावर खडक पोलिसांनी छापा घालून मटका घेणाऱ्या दोघा रायटरला पकडलं असून त्यावेळी नंदकुमार नाईक जिथं मटका अड्डा चालवत होता ती इमारत महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं पाडून टाकली आहे. अविनाश प्रमोद पाठक वयवर्ष एकोणपन्नास राहणार शुक्रवार पेठ, सूरज जोखन सहाणी वयवर्ष छत्तीस सध्या राहणार रौनक हॉटेल शुक्रवार पेठ, मूळ राहणार हडकोडा निसलवर जिल्हा महाराजगंज उत्तर प्रदेश अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. सदर प्रकरणी पोलीस अंमलदार आशिष आदिनाथ चव्हाण यांनी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार मटका अड्डा चालवणारा नंदकुमार बाबूराव नाईक वयवर्ष बहात्तर राहणार शुक्रवार पेठ याच्यावर गुन्हा दाखल केलाय. मटका किंग नंदकुमार नाईक याच्या शुक्रवार पेठेतील या मटका अड्ड्यावर खडक व गुन्हे शाखेनं आतापर्यंत किमान सात ते आठ वेळा कारवाई केली आहे. असे असतानाही तो काही दिवसांनी पुन्हा मटका अड्डा सुरू करताना दिसून येत होता. खडक पोलीस ठाण्याचे पोलीस पथक गस्त घालत असताना पोलीस अंमलदार आशिष चव्हाण यांना माहिती मिळाली की नंदकुमार नाईक याचा मटका अड्डा पुन्हा सुरू झालाय. त्यानुसार खडक पोलीस पथकानं मंगळवारी सायंकाळी साडेसहा वाजता रौनक हॉटेल समोर सापळा रचून दोघांना पकडले. ते कोऱ्या कागदावर आकडे लिहून चिठ्ठ्या तयार करून ग्राहकांना देत जुगाराच्या आकड्यावर पैसे लावून लोकांकडून पैसे घेऊन त्यांना चिठ्ठ्या देत होते. त्यांना पकडल्यावर त्यांनी नंदकुमार नाईक यांच्या सांगण्यावरून या चिठ्ठ्या घेत असल्याचं सांगितले. त्यांच्याकडून एक हजार दोनशे नव्वद रुपये, मोबाईल व जुगाराचं साहित्य जप्त केलंय. पोलीस हवालदार पेरणे तपास करत आहेत.